कोण काय करतो? कुंभार मडकी घडवितो. सोनार दागिने तयार करतो. चांभार जोडे शिवतो. गवंडी घरे बांधतो. न्हावी केस कापतो. शिंपी कपडे शिवतो. धोबी कपडे धुतो. लोहार लोखंडी सामान बनवितो. बेलदार दगड फोडतो. चित्रकार चित्र काढतो. माळी बाग फुलवितो. भाट स्तुती करतो. कोष्टी कपडे विणतो. विदूषक लोकांना हसवितो. हमाल बोजा पोहोचवतो. पेंटर चित्र रंगवितो. बेकरीवाला पाव बनवितो. झाडूवाला कचरा साफ करतो. दाई बाळाला सांभाळते. ज्योतिषी भविष्य सांगतो. जादूगार जादूचे प्रयोग करतो. दरवेशी अस्वलाचे खेळ करतो. डोंबारी कसरतीचे खेळ करतो. सुतार लाकडी सामान तयार करतो. आचारी स्वयंपाक बनवितो. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.